कायद्याचे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना वकिली करताना आत्मविश्वास महत्त्वाचा असतो. वाचन आणि कष्टानं कायद्याची आव्हानं पार करता येतात. उमेद, जिद्द, विश्वास असणारी व्यक्ती कधीच हरत नाही. प्रतिकूल परिस्थितीची झुंज देत यायला हवी तर आईवडिलांची इच्छा पूर्ण करता येते, असं प्रतिपादन पद्मश्री सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी केलं. संजय घोडावत विद्यापीठात 26 ऑगस्ट रोजी झालेल्या लाॅ विभागाच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. पुढे बोलताना निकम म्हणाले की समाजात वकिलांना जंटलमन म्हणून ओळखलं जातं. तो लॉजिकल थिंकिंग करत असतो, चांगलं काय वाईट काय याचं वर्गीकरण करत असतो. हे कौशल्य आपल्यात निर्माण होण्यासाठी लॉचं शिक्षण महत्त्वाचं आहे. विद्यार्थ्यांनी सायबर लॉ, इंडस्ट्री लॉ अशा विशेष शाखांवर लक्ष केंद्रित करून यश संपादन करावं. यावेळी पाहुणे म्हणून सेवानिवृत्त जिल्हा प्रधान सत्र न्यायाधीश सुधीर कुलकर्णी उपस्थित होते. 1991पासून या भागातील विकासाचा साक्षीदार असल्याचं सांगत त्यांनी संजय घोडावत यांनी माळरानावर फुलवलेल्या शैक्षणिक नंदनवनाचं कौतुक केलं. कायद्याचं शिक्षण देणारं स्कूल या कार्यक्षेत्रात निर्माण होत असल्याचा आनंद आहे. समाजासाठी उत्तम वकील येथून घडावेत अशी अपेक्षा यावेळी त्यांनी व्यक्त केली. चेअरमन संजय घोडावत यांनी मान्यवरांचा सत्कार केला. याप्रसंगी त्यांनी उपस्थित विश्वस्त विनायक भोसले, कुलगुरू प्रोफेसर उद्धव भोसले, कुलसचिव डॉक्टर विवेक कायंदे आणि लॉ विभागाच्या संचालिका ॲडव्होकेट डॉक्टर अंजली पाटील यांनी हा विभाग सुरू करण्यासाठी घेतलेल्या कष्टाचं कौतुक केलं. यावेळी कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सर्जेराव खोत, उपाध्यक्ष ॲडव्होकेट उमेश मनगावे, सचिव ॲडव्होकेट निशिकांत पाटोळे, महिला प्रतिनिधी ॲडव्होकेट सोनाली शेठ उपस्थित होत्या. तसेच सर्व डीन, प्राध्यापक, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सोहन तिवडे यांनी केलं, तर सर्वांचे आभार ॲडव्होकेट डॉक्टर अंजली पाटील यांनी मानले. Marathi S न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.